सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला आजची माझी सकाळची रेसिपी आज करणार मी बाजरीच्या भाकरीचा भुगा, कोणी चुरमा म्हणतो. मी भाकर घेतली मस्त अशी छान चुरून घेतलेली. त्याची तयारी बघा काय केली मी. कांदा कापून घेतला एक, कोथिंबीर, तेल घेतलंय, मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ आपण आणि कांदा त्यावर तळून घेऊ पहिले. चला गॅस चालू केलेले, खोलगट तवा आहे त्याच्यातच करायचे कारण की तोच तवा वापरते. तेल चांगलं तापून देऊ. पहिले जिरं जिरं फुलायला लागले तर लगेच आपल्याला त्याच्यात कांदा टाकून घेऊ. कांद्यावरच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं म्हणजे कांदा पटकन चिरल्या जाईल. कांदा आपला मस्त फ्राय होतो त्यावर आपण मिरच्या, लसूण, शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिरच्या, शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आपण. उघडून बघू, मस्त वाटलं गेलंय. आता हे आपल्याला भुग्यामध्ये टाकून घ्यायचे सगळं. भुग्यामध्ये काढून घेऊ आपण. मस्त आपला भुगा काढून गेलेला आहे. कांदा आपला मस्त लाल झालेला आहे थोडासा. आता याच्यात आहे ना आपल्याला हा भुगा टाकून हलवून घेऊ आपण. एक भाकरीचा भुगा आहे, मस्त भुगा फ्राय होऊन देऊ. थोडं मीठ पहिले कांदा टाकला तर परत भुग्याला मीठ टाकू, हलवून घेऊया. त्याच्यात चिरलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला. छान मस्त बाजरीच्या भाकरीचा भुगा तयार आहे. कोथिंबीर, आपला मस्त छान बाजरीच्या भाकरीचा भुगा तयार झालाय. एका प्लेटमध्ये काढून घेऊ भुगा आता आपण.
चला, बाजरीच्या भाकरीचा भुगा सगळ्यांनी खायला आवडतं लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा बाजरीच्या भाकरीचा भुगा कसा झाला. तुम्ही चुरमा म्हणता, आमच्या इथं बाजरीच्या भाकरीचा भुगाच म्हणता. चला सगळ्यांनी बाजरीचा सगळ्यांनी गरम गरम बाजरीच्या भाकरीचा नाश भुगा करायला या, सॉरी भुगा करेल नाश्ता करायला या. सगळ्यांना बाय बाय. आवडतं लाईक करा, शेअर करा. सगळ्यांना बाय बाय.